मकर संक्रांत म्हणजे नवीन वर्षातला पहिला सण. या सणाला पतंग उडवण्याची हौसही भागून घेतली जाते, प्रथा सुद्धा आहे. मात्र पतंगबाजीची ही हौस कोणासाठी तरी जीवघेणी ठरू शकते, कारण पतंग उडवण्यासाठी होणारा नायलॉन मांजाचा वापर, हा नायलॉनचा मांजा एखाद्याच्या आयुष्याची दोरी नक्कीच कापू शकतो. पाहूयात नाशिकमधील अंगावर काटा आणणारी ही धक्कादायक घटना.
अवघ्या 25 वर्षांचा हा मुशरन सय्यद सध्या हॉस्पिटलच्या बेडवर मृत्यूशी झुंज देतोय. नाशिकच्या वडाळा परिसरामध्ये राहणाऱ्या आणि कपड्याच्या दुकानामध्ये सेल्समन म्हणून काम करणाऱ्या मुशरनवर ही वेळ आणली आहे जीवघेण्या नायलॉन मांजानं. बहीण बाळंतीण झाल्याच्या आनंदामध्ये सोमवारी संध्याकाळी तो बाईकवरून लवकर घरी निघाला. मात्र रस्त्यामध्ये त्याच्या गळ्यात पतंगाचा नायलॉन मांजा अडकला आणि काही क्षणातच त्याचा गळा चिरला गेला. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो खाली कोसळला. त्याच्या मानेला झालेल्या जखमा इतक्या गंभीर आहेत की त्याचे दृश्य दाखवू सुद्धा शकत नाही. गळ्याला तब्बल 75 टाके पडले. स्टॅपलरनं पिना माराव्यात तसे डॉक्टरांनी मानेला टाके घातले.
या जखमेमध्ये त्याचं साधारण जे आपले मानेचे महत्त्वाचे स्नायू असतात ते डीपली कट झाले आणि सगळ्यात महत्त्वाची जी आपली नस असते मानेतली, ज्याला कॅरोटिड आर्टरी म्हणतो आपण, ती कट झाली. ती कट झाल्यामुळे रक्तस्राव अतिप्रमाणात होऊन पेशंटचा जीव धोक्यात होता. पेशंट आपल्याकडे आल्यानंतर साधारण एक 10 ते 15 मिनिटामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर आहे, सर्वांच्या टीमने त्याच्यावर काम करून कॅरोटिड आर्टरी त्याची डॅमेज झालेली होती ती रिपेअर केली, रक्तस्राव थांबवला आणि जे स्नायू त्याचे कट झालेले होते ते सुद्धा रिपेअर करून त्याचं आपण ऑपरेशन करून आत्ता तो जीव वाचलेला आहे पेशंटचा.
मुशरनचं अवघ्या महिनाभरापूर्वीच लग्न झालंय. त्याच्यावरच संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. नायलॉनच्या मांजानं जीव जाता जाता थोडक्यात बचावला, त्यामुळे सय्यद कुटुंबाला जबर धक्का बसलाय.
मांजा आला रपकनी असा ते खाली पडला ते. मग एक माणसाने उचलून त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेला. तिकडे म्हटले आम्ही नाही घेणार म्हणे, आमच्याकडे एक हे पेशंट नाही चालणार म्हणे, घेऊन जा. मग त्यांनी उचलला, सह्याद्रीमध्ये हॉस्पिटलमध्ये आणला. तो तिकडे ॲडमिट केले. काय खाली एक पट्टी लावले, 5 लाख रुपये जमा करा म्हणे इकडे अगोदर, मग त्याचा इलाज करणार म्हणे नंतर.
गर्दनमध्ये अटकले, तिकून दुसरी गाडी आली तर पर पेच मारून ते पर गला कापून गेलं. मांज्यावरून असा नाही का असा 75 टाके बसले.
धक्कादायक बाब म्हणजे नाशिक जिल्ह्यातील ही एकमेव घटना नाहीये. गेल्या महिनाभरातच येवला तालुक्यामध्ये 6, सिन्नरमध्ये 6, लासलगावला 1 आणि नाशिक शहरात 3 नागरिक नायलॉन मांजामुळे गंभीर जखमी झाले. नाशिक शहरामध्ये नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई केली जाणार असल्याची माहिती नाशिक पोलिसांनी दिली आहे.
नाशिककरांनी नाशिक पोलीसला मदत करावी, नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणाही या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून, तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत.
खरं तर नायलॉन मांजाच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे, मात्र छुप्या मार्गाने विक्री सुरूच आहे. नागपूर पोलिसांनी गेल्या काही दिवसांमध्ये सुमारे 6 लाख किमतींचा 600 चक्री नायलॉन मांजा जप्त केलाय.
आरोपी अमोल शामराव मौंदेकर व त्याचा जो चालक आहे मोहम्मद सद्दाम वल्द मोहम्मद अब्दुल हे टाटा एस MH 40 CT 3706 या गाडीतून 10 बॉक्स मांजा म्हणजे 600 चक्री एकूण 6 लाखाचा मुद्देमाल व गाडी 4 लाख असा 10 लाखाचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे.
दरम्यान हिंगोलीच्या कळमनुरी येथील महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीचा पाय देखील नायलॉन मांजामुळे कापला. ईश्वरी जाधव नावाच्या या विद्यार्थिनीला पुढील उपचारांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. पतंगाच्या मांजामुळे केवळ माणसांचाच नाही तर आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांचा जीवही धोक्यात येतोय आणि त्यामुळे केवळ विक्रेत्यांवर कारवाई करून भागणार नाहीये, तर थेट उत्पादकांवर कारवाई होण्याची गरज आहे. नागरिकांनी सुद्धा पतंग उडवण्याची हौस जरूर भागवावी, मात्र हाच पतंगाचा मांजा एखाद्याच्या आयुष्याची दोरी कापू शकतो हे सुद्धा विसरता कामा नये. नाशिकहून किरण ताजणेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.